रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांसाठी एक दिलासा देणारी अत्यंत आनंदाची आणि गोड बातमी म्हणजे जे शेतकरी बांधव कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या प्रतीक्षेत होते त्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे कापूस आणि सोयाबीन वितरण आज दिनांक तीस सप्टेंबरपासून वितरण सुरू झालेलं आहे. तर आज तीस सप्टेंबरपासून कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर हे वितरण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यामध्ये पन्नास लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या वितरणाला वितरण सुरू झालेलं आहे. वितरण आता आज दिनांक तीस सप्टेंबरपासून दुपारी साडेबारा वाजल्यापासून हे वितरण सुरू झालेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी म्हणजे चोवीसशे कोटी रुपयाचं वितरण पन्नास लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या पैशाचं होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे पैसे नेमके कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार? तर शेतकरी बांधवांनो, जे शेतकरी बांधव पीएम किसान योजना म्हणजे केंद्र सरकारच्या धर्तीवर दिलेली जाणारी पीएम किसान योजना व राज्य सरकारच्या माध्यमातून दिली जाणारी नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे जे शेतकरी पैसे उचलतात त्या शेतकरी बांधवांसाठी पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या वितरणाला सुरुवात होणार आहे. आणि त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे म्हणजे आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांना हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजे आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, दुसरं एक म्हणजे पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजना व त्यानंतर ज्या शेतकरी बांधवांनी आपली ई के वाय सी केलेली होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कापूस आणि सोयाबीनला आंतरराष्ट्रीय धोरणामुळे बाजारभाव कमी लागला व त्यामुळे आम्ही शेतकरी बांधवांसाठी भावांतर योजनेचे हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केली होती. पण लोकसभा निवडणुका लागल्या आणि लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळे लागल्यामुळे सरकारला हे पैसे देणं शक्य झालं नाही. तर आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार शेतकरी बांधवांसाठी मोठमोठाले निर्णय घेत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे आणि हे अनुदान दिनांक एकवीस ऑगस्टलाच वितरित होणार होतं. तिथं काही कारणास्तव वितरित झालं, त्यानंतर दहा सप्टेंबरला होणार होतं, त्या त्यावेळेसच झालं नाही. आणि त्यानंतर एकवीस सप्टेंबर दिली, सव्वीस सप्टेंबर दिली, एकोणतीस सप्टेंबर दिली, पण हे अनुदान वितरितच झालं नाही. पण आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादित शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आज दुपारी साडेबारा वाजल्यापासून हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवांना आपण आपले बँक खाते तपासून पाहू शकता. ज्या शेतकरी बांधवांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये आपापल्या पिकाची नोंद आपल्या सातबाऱ्यावर केली होती त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. तर शेतकरी बांधवासाठी एक आनंदाची आणि गोड बातमी होती. ती बातमी आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.